पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून समशेरपूर ग्रामपंचायतीकडून समशेरपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सहा जिल्हा परिषद शाळांना सात इंटरॅक्टिव्ह पंच्याहत्तर इंच बोर्डाचे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी समशेरपूरचे सरपंच कॉ एकनाथ मेंगाळ, अगस्ती कारखान्याचे संचालक सचिन दराडे यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. समशेरपूर केंद्रशाळेत आयोजित केलेल्या या कार्यक्रम प्रसंगी माजी सरपंच दत्तू माळी, विष्णू उगले, शंकर चोखंडे, जनाबाई साळवे, रामदास पठारे, मधु सूर्यवंशी, योगेश भरीतकर, अमोल दराडे, ग्रामविकास अधिकारी घिगे, रवींद्र जोरवर, वसीम शेख, शंकर बेनके, मुख्याध्यापक दुर्गुडे, ज्येष्ठ शिक्षक पोपट ढोंडार, शालेय समितीचे अध्यक्ष मार्तंड कदम आदी उपस्थित होते. सध्या जगामध्ये डिजिटल युगाचा जमाना आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल जगाची ओळख व्हावी आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सतत प्रयत्न करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळांना एकूण सात इंटरॅक्टिव्ह बोर्डाची गरज ओळखून ग्रामपंचायतच्या वतीने निधीची तरतूद करण्यात आली होती. यातूनच आज सदर इंटरनेट बोर्डाचे सर्व शाळांना लोकार्पण करण्यात आले. सदर इंटरनेट बोर्डामुळे सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी आनंदित झाल्याचे दिसून आले. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे म्हणून आपण सर्व जिल्हा परिषद शाळांना, समशेरपूर गावातील सर्व सहा शाळांना आपण पंधरा वित्त आयोगातून इंटरॅक्टिव्ह बोर्ड म्हणजे डिजिटल जे फळे असतात ते बोर्ड विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आपण ग्रामपंचायती वतीने पोच करतोय. सर्व शिक्षा सुधारली पाहिजे.